मानसी
आज खूप दिवसानं फिरायला चालू आपण.
हा विद्यापीठामध्ये ट्रेनचा व्हिडिओ बरेच दिवस झाला घेतला नाही. चला आता ट्रेन बघू.
आपण कधीच गेला नाही लपाटीत.
असं का, बराच
हा,
आता ट्रेन येते, ट्रेन नंदीग्राम असेल.
गॅप पडला. चला चला, काय माहिती आता ना आपल्याला रेल्वे स्टेशनचे नाव पड झालेत रेल्वेचे विद्यापीठात येऊन येऊन आहे ना.
हा
आपण कधीच
नंदीग्राम.
नंदीग्राम.
गेला नाही.
चला चला बघून मग सांगू काय ते. बरेच बरेच दिवसांना आज फ्रेश वाटायला एकदम विद्यापीठामध्ये.
कधीच कधीच गेला नाही.
हा मग आता ट्रेन बघायची, बघू. हा चला.
आपण लपाटीत कसं काय येणार गेलं तेव्हा?
लपाटीमध्ये कसं काय येईना गेला बाळा?
पप्पाला काम होते.
पप्पाला काम होते म्हणून येईना गेलता. मग आता पप्पाचे काम झालेत? झाले का हो काम?
झालेत झालेत.
मग निघाला आज विद्यापीठात.
काय फास्ट गेले हे की तिकडं असले झाड किती हे की ताजे ताजे.
हम्म काय मानसी? हो किती छान वाटायले पण बघा नाही.
अरे असे हे त्याला गार्डन करायला किती वेळ लागणार?
हम्म?
तिकडून आणणे नाही तर बसवणे.
हो इकडे इकडे येऊ.
हे का तिकडं मळे आहेत की.
हो भरपूर हे झाड कशाचे आहेत की किती सुंदर वाटायलेत बघा नाही.
हा इंद्रधनुष्य बिल्डिंग आहे, खूप मोठी आहे.
इंद्रधनुष्य कशाचं ऑफिस आहे की एवढं मोठं पण हे कुणासाठी आहे की?
कृषी मंत्री ते आले की उघडतंय.
बस बसण्याची. मग आम्ही विद्यापीठात जाते वेळेस बॅडमिंटन घेऊन गेलो होतो सोबत. तर हे मानसीचं बघणं, खेळणं, हसणं सुरूच राहते मध्ये. आणि ते कसला भारी व्ह्यू दिसायलाय. मी ते मोबाईल रेकॉर्डिंगसाठी असं साईडला ठेवलाय, तर वर बघितल्यावर खूपच मस्त वाटायलंय. आणि त्याच्यामध्ये हिची लुडबुड, कॉक पडला की आणून द्यायचं, कॉक पडला की आणून द्यायचं. तर खरंच मानसीने एवढा आनंद घेतला काल आमच्यासोबत ना. म्हणजे तिथं असं लोकांची वर्दळ वगैरे नाही, परत गाड्या येणार नाहीत, असं छान शांत वातावरणामध्ये आम्ही जाऊन खेळलो तिथं. तर तिला पण मध्ये मध्ये खेळायचं असते बॅडमिंटन, मग तिला काही खेळता येत नव्हतं, त्याच्यामुळं आम्ही एक आयडिया करून दिली की बाळा तू कॉक उचलून द्यायला. बिचारी काय करणार तिच्यासोबत, म्हणजे तिच्या वयाचं कोणी लेकरू पण नव्हतं, त्याच्यामुळं जसा कॉक जिकडे जाईल तिकडे तिचं पळणं होतं, जसा कॉक जिकडे जाईल तिकडे तिचं पळणं. खरंच खूप मस्त वाटलं. आणि हा नजारा संध्याकाळचा कसला भारी वाटायला आणि मस्त शांत वातावरणामध्ये खूपच मस्त वाटलं. आणि मग शेवटी शेवटी तिनं आमचं खेळणं सुरू होतं, भरपूर बोर झाली. मग बोर झाल्याच्या नंतर मग मी थोडा वेळ तिला बॅट दिली, मानसी घे खेळून तू पण म्हणलं. मग दिली, पण तिला काही खेळताच येत नव्हतं, म्हणजे ते आता सध्या लहान असल्यामुळं. मग एक आयडिया केली, तिला म्हणलं तू आमची रेकॉर्डिंग कर म्हणलं, आम्ही दोघं पण खेळतो, तर तुम्ही पुढं बघत राहा तिनं रेकॉर्डिंग कशी केली आहे.
आता बाबा का घेऊ?
हा घे. हाय
आता मम्मी का घेऊ? आता मम्मी का घेऊ?
घे.
आता पप्पाकडे घे.
घेतले ना.
हा घे, राहू दे पप्पाकडे.
मम्मी
दिसालो का मध्ये?
नाही याला याला त्याला मी बघितलं.
झाले. छान करते मम्मा. पप्पा का मम्मी पप्पा मम्मी कर पप्पा कर मम्मी कर पापा कर मम्मी कर पप्पा कर मम्मी कर पप्पा कर मम्मी कर पप्पा कर.
हा पप्पाकडे घे.
छान कर मम्मी कर पप्पा कर. पप्पाला कधीच नाही गेला ना पाटीत.
हम्म कसं वाटलं बॅडमिंटन खेळून?
खूप दिवसानं आनंद भेटला. वातावरण छान आहे, हवा नाही.
हा, हवा असल्याच्या नंतर बॅडमिंटन खेळता येत नाही का
हम्म. नाही ते कॉक इकडे इकडं उडतोय.
त्याच्यामुळं ना.
हम्म.
पण आज खरंच लयच भारी वाटलं इथं एकदम.
उठते असं
आणि एवढ्या छान वातावरणामध्ये हे इथं ह्या खुल्या मैदानामध्ये आम्ही बॅडमिंटन खेळलं. मग आता घरी गेल्यावर जेवायला काय करायचंय?
मम्मी थांब ना, सोयाबीनची भाजी कर.
जेवाय
जेवायला काय करायचंय आता घरी गेल्यावर? अहो सांगा सांगा सांगा.
काय भाकर भाजी करा.
सोयाबीनची भाजी नाही का?
नाही नाही,
सोयाबीन सोयाबीन
भाकर भाजी खायच्या?
सोयाबीन बंद केली आता.
बाबा बसा ना
न्यूट्रेला बंद.
पोट स्लिम करायचंय.
तुम्ही.
असं बारीक खायचं एकदम.
हम्म.
मम्मी बसा ना तुम्ही.
पण मीच जाड दिसायले आता तुमच्या समोर.
तुला ते काय काहीतरी आहे ना तुला प्रॉब्लेम.
हा बाबा बसा ना तुम्ही.
असं
बाबा बसा ना प्लीज प्लीज बसा.
आ? नाही, चांगले बऱ्यापैकी बारीक झाला आता. मला पण बारीक व्हायचंय.
मला पण बारीक होत आहे.
बारीक तर काय दिसत नाही हो कुठं काय.
माहित हो. हा, स्वतःला दिसत नाही पण नवीन माणसाला बघितल्याबरोबर दिसतंय.
हम्म.
मानसी तुला कशाला बारीक व्हायचंय? हा, एवढी स्लिम फिट तू अशी
बघ फिट गे.
कशी आहेस तू? Slim fit.
मग खायची मला.
आईस्क्रीम नाही काही नाही, आता पूर्ण डाईट करायचं आहे ना मानसी? काय करायचं?
खायचंय म्हणली, मला वाटलं इडलीत खायचं
<laughs>
आईस्क्रीम ला कधी
नाही पण इथला हे एरिया किती छान वाटायला विद्यापीठाचा आहे ना. इथं म्हणजे वाहनं पण येणार आणि बाहेर आल्याच्या नंतर खेळायला पण मस्त आहे एकदम इथं ट्रॅक मध्ये.
हे बाहेर
मम्मी मला छान लागते.
छान लागतंय इथं.
हा
मग राहावं का इथं आपण? हो या बिल्डिंग मध्ये राहू इथं.
हा
इथलं गेट काढायला का तिथला? कुणाला काढायला? वॉचमॅनला म्हणू आपण इथला गेट काढा ना, आम्हाला इथल्या दोन रूम द्या राहायला. इथं लय मस्त वाटायला. म्हणायचं का असं?
देतील का आपल्याला?
आ इथं ह्यांच्यासाठी <laughs> विद्यापीठातच राहायचं आता का तर घरी जावं वाटेना झालं इथून, हो ना?
देतील का रुमा? इथं राहत का बाळा आपण पसारा आणून? हम्म.
थंड वाटायलंय हो का इथं?
छान.
असं ऍड परमिशन करून टाकायचं का?
वाटतं आहे खायची.
मला असं येतं.
चला निघालोत घरी आता मस्त असं.
बकेटावर उभा टाकायचं का?
मध्ये जायचं का जेसीबी चालवायला? आमच्या आहोंना काय चालवा वाटायले? <laughs> आ?
जेसीबी
जे माणसं सांगायला अगोदर जे.
जेसीबी चालवते
हा
बाबा.
चालायची.
पप्पा काय सांगतेत?
जेसीबी चालायची.
तुम्ही सांगा किंवा लेकरू सांगायले.
जेसीबी चालवाय शिकायचं.
असं का?
हं.
बरं जाऊ द्या, चलू आपण तेवढंच.
येईल का पण?
पण तुमचं तेवढंच राहिलं वाटतं ना शिकायचं. कार इथे, मोटरसायकल
हं.
हेला पण
इथे,
विमान राहिले, रेल्वे राहिले.
हेलिकॉप्टर बसत का?
विमानाचं नाही हो, आपण तेवढ्या वर जायना हवेमध्ये.
हेलिकॉप्टर कर बसत का? अ थांब ना मम्मी, हेलिकॉप्टर कर बसत का?
हा हेलिकॉप्टर मध्ये बसायचंय, कधी बसायचंय सांगा. आ असं हो,
चालच नाही, चालच नाही.
हं.
काय काय राहिले चलवायचं सांगा की. जेसीबी चलवून बघितली का नाही?
तर महामंडळाची एस टी राहिल्या.
एस टी चालवून जाऊ की तुम्ही भोसरीमध्ये.
रस्त्यानं चालवायची आता.
रस्त्यानं राहिल्या का?
भीती वाटायला खूप.
जेसीबी एक राहिले, जेसीबी एक राहिले है ना.
हम्म.
आणखीन काय राहिले? कार तर येते चलवायला, मग काय चलवायचं अजून?
हो. आणि ह्या बायकोला एकदा शिकवायचं चांगलं.
ट्रॅक्टर. काय शिकवायचं मला? काय जेसीबी चालवायला शिकवतात काय?
हम्म.
अ
जेसीबी चालवाय.
तेवढीच राहिले आता मला गाडी बी शिकवलं, कार पल्सर बी शिकवायला, स्कूटी बी शिकवली, मग जेसीबीतच बसू उद्यापासून आपण.
हो.
अ त्या दादाला म्हणू आम्हाला बसू द्या मध्ये, चलवू द्या जेसीबी, आता तेवढंच राहिलंय आमचं.
आपल्या आधी माणसे चालवते.
हो जेसीबी चलवू द्या.
माणसे कुठे गेली?
चला ग.
मानसी विसरली वाटतं. अहो अहो, विसरली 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 मानसी. हो काय हो काय हो काय हो काय इथं बुप्या
मानसीच आहे बॉक्स.
ते सोबतच असतंय आमचं. मी काय बरं औषधाचा बॉक्स ते.
नाही होत आता.
पण हे निसर्गात खरंच छान वाटायले बरं का इकडं हे रोड बनवल्या ना आता विद्यापीठामध्ये.
मग येतच ना कधी.
सहा वाजले, सात वाजले तरी पण आता खूप छान दिसतंय इथं वातावरण.
आता कसं असतंय म्हणजे संक्रांत झाल्याच्या नंतर दिवस मोठा होते माहितीये का, आणि रात्र बारीक होते. आणि संक्रांतीच्या अगोदर काय असतंय की दिवस छोटा आणि रात्र मोठी असते.
हम्म, हम्म. एक तास वाढला पुढं.
हा मग आता हो ना अं, हे होते दिवस चांगला साडेसात पर्यंत मावळते. म्हणजे आता हे थोडं थोडंच उजेड आहे समजा. किती वाजलेत आता?
सहा एक्केचाळीस.
सहा एक्केचाळीस, म्हणजे सातला थोडा थोडा अंधार पडतोय आता,
मम्मी भूक
हम्म.
है ना.
लागते.
हा चला जेवण करायचं आता घरी जाऊ.
आमच्या मानसीला भूक लागली.
<laughs>
घरी आत्ताच खाऊन आली ती मॅगी.
तरी पण भूक लागले, जाऊ द्या. अ, छोटे लेकरू हा गेल्या गेल्या घरी खायला बाळाला द्यायचं. हा हो ना. चला आता ब्लर व्हायले, बंद करू कॅमेरा आता. चला, आमचे जर व्हिडिओ आवडत असले तर काय काय करायचं हो?
लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
हा करायला अजिबात विसरू नका.